वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, बोला पंढरीनाथ महाराज की जय. अग ग ग ग, अकल येऊ दे, अग ग ग ग, अदल घडू दे, अग ग ग ग.
अकल येऊ दे, अग ग ग ग, अकल येऊ दे, अदल घडू दे, अदल घडू दे.
अदल घडू दे.
हा. अगं बाई, कोणाला अक्कल येऊ दे, कोणाला अद्दल घडू दे?
अरे, ह्याला अक्कल येऊ दे.
अगं पण झालंय तरी काय ग?
तो माझं ऐकतच नाही.
ऐकत नाही?
होय, ऐकत नाही.
अगं पण काय ऐकत नाही ग?
मी ह्याला म्हणलं, घरातली पिढा बाहेर जाओ, बाहेरची लक्ष्मी घरात येवो. आणि येड्यांनो, आता नीट ऐका बर का, घरची लक्ष्मी सुखात राहो.
अगं म्हणजे काय ग?
अरे, अजून समजलं नाही तुम्हासनी?
नाही ग.
ऐका, मळवट फासून दगडाला काय कळतंय का? मळवट फासून दगडाला देवी म्हणती माणसं, पण हाड मांसाच्या बाईला, अव आमच्यासारख्या बायांना दासी करती माणसं. मग अशा माणसांना घडूच दे की.
घडूच दे की.
अग ग ग ग, अकल येऊ दे, अग ग ग ग, अदल घडू दे, अग ग ग ग, अकल येऊ दे, अग ग ग ग, अदल घडू दे, अकल येऊ दे, अदल घडू दे, अदल घडू दे, अकल येऊ दे, अदल घडू दे, अदल घडू दे, अकल येऊ दे, अदल घडू दे, अदल घडू दे.
ए गप.
अहो, काय झालं?
तुझं काम हाय चूल आणि मूल, जा घरात जाऊन गप बस की.
असं? मग तुमचं काम काय आहे?
माझं काम हाय बाहेर जाणार, मजा करणार, जीवाची मुंबई करणार.
ते बघा, सुरू झाले यांचं.
काय सुरू झाले ग?
कंपॅरिजन.
कोणते रिजन?
कंपॅरिजन.
म्हणजे काय ग?
बया, तुला ना तुला ना कळा ना.
मला ना?
सोडा, तुम्ही माझं ऐका.
बोला की.
बाया आणि बाप्या खरं तर देवाजीची लेकरं आहेत की नाही?
हाय हाय.
मग कंपॅरिझन करणारे तुम्ही, आम्ही कोण र? आता असं करेल त्याचं गाठोळ होईल.
गाठोडं होईल, वाटोळं होईल, गाठोडं होईल, वाटोळं होईल,
अग ग ग, गाठोळ होईल, अग ग ग ग, वाटोळ होईल, अग ग ग, वाटोळ होईल, अग ग ग, वाटोळ होईल, अ ग ग ग ग ग, अग ग ग ग, अकल येऊ दे, अग ग ग ग, अदल घडू दे, अग ग ग ग, अकल येऊ दे, अग ग ग ग, अदल अकल येऊ दे, अदल घडू दे, अदल घडू दे. हा, धन्यवाद.